माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष माननीय श्री शहाजीराव तथा बाबाराजे देशमुख यांची भाजपा प्रवेशासंदर्भात पहिली प्रतिक्रिया. नातेपुते नगरीचे भाग्यविधाते ज्येष्ठ नेते, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शहाजीराव तथा बाबाराजे देशमुख हे भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश करत आहेत. प्रवेशाप्रसंगी SNDT international school Natepute या ठिकाणी जय्यत अशी तयारी केली असून हा पक्षप्रवेश सोहळा वार शनिवार दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न होणार आहे. भाजपा पक्षप्रवेशाच्या संदर्भात माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शहाजीराव तथा बाबाराजे देशमुख हे बोलताना काय म्हणाले ते पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर.
आहोत. सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष आपल्याबरोबर आहेत. दादासाहेब, आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय, प्रवेशाचं कारण काय?
प्रवेशाचं कारण म्हणजे सुरुवातीला मी मोहिते पाटलांबरोबर BJPमध्ये सुद्धा होतो आणि त्याच्यानंतर खासदारकीच्या लोकसभेच्या निवडणुकीला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष यामध्ये आम्ही सगळ्याबरोबर गेलो. त्या पद्धतीने तिथंसुद्धा काम केलं. परंतु विधानसभा झाल्यानंतर नातेपुते आणि परिसराचा विकास हा ठप्प झालेला आहे आणि विकासाचं राजकारण करत असताना विकास हा जनतेच्या दृष्टीनं महत्त्वाचा असतो. मग विकासाचं जर राजकारण करायचं असेल तर सत्तारूढ पक्षाबरोबर राहिलं पाहिजे आणि विकासाची दृष्टी ही आदरणीय मुख्यमंत्री महोदय, त्यांचे सगळे मंत्रिमंडळ किंवा राज्य सरकार आणि खासदार रणजित निंबाळकर साहेब, आमदार रामभाऊ सातपुते साहेब, विशेषतः या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही विविध माध्यमातून पाठपुरावा विकासाच्या दृष्टीने केला आणि त्यांचं असं आव्हान होतं की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा आणि सत्तारूढ पार्टीबरोबर राहिला तर आम्ही सगळ्या प्रकारची मदत आणि सगळ्या प्रकारच्या विकासाच्या दृष्टीनं कामकाज करू आणि या नातेपुतेचा चेहरा मोहरा बदलू किंवा या पश्चिम भागाचा विकासाचा जो अनुशेष आहे तो अनुशेष पूर्णपणे भरून काढू, या दृष्टीनं ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
आता आपल्या नातेपुते नगर पंचायत असेल किंवा आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली रणनीती काय असणार आहे पुढच्या?
रणनीती नाही, आता पार्टी म्हणजे पार्टी लाईननुसारच चालणार.
भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये आदरणीय कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटलाबरोबर मी होतो आणि त्या काळामध्ये सुद्धा बाबा मंत्री असल्यामुळं अनेक भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्यांची सुद्धा संपर्क आला आणि त्या पक्षाची शिस्त आणि लाईन ही त्या काळात सुद्धा माहीत होती आणि सातत्यानं मोहिते पाटलाबरोबर असल्यामुळं त्याच काळामध्ये मोहिते पाटील पप्पांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यावेळेस एकत्र काँग्रेस होती आणि मग तिथून पुन्हा पक्षातून इकडं आलो. परंतु त्या पक्षाची लाईन, शिस्त आणि कामाची पद्धत माहीत असल्यामुळं जिल्हा परिषद निवडणूक असेल, येणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुका असेल किंवा या पश्चिम भागातल्या कुठल्याही निवडणुका, ह्या निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वतीनं ताकदीनं आम्ही सगळेजण लढणार आहोत.
आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमचे सहकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील यांना तुमच्या या प्रवेशासंदर्भात काय आवाहन कराल?
मी खरं सांगतो, प्रवेश करताना माझे अनेक सहकारी मित्र यांना मी अजून बोललेलो नाही. मी प्रवेश करणारा समन्वय समितीची सभा घेतली किंवा आमच्या कार्यकर्त्याची सभा घेतली, समन्वय सभा, आणि त्यामध्ये माझी भूमिका ही कार्यकर्त्यांना सांगितली आणि त्यामुळं त्या भूमिकेशी कार्यकर्ते सहमत झाल्यानंतर आपण भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना आपला निर्णय कळवला की आम्ही पक्षात प्रवेश करायला इच्छुक आहोत आणि त्याप्रमाणे प्रवेश करायचा निर्णय घेतलेला आहे. माझ्याबरोबर कोण सहकारी येतील, किती सहकारी येतील हे माहीत नाही, परंतु बऱ्याचशा नात्यापुत्यामध्ये बरंचसं वातावरण चांगलं आहे आणि सहकारी प्रवेश करणार आहेत. विशेषतः नातेपुते गावामध्ये भारतीय जनता पार्टी ही आम्ही यायच्या अगोदरच ताकदीनं लढते किंवा ताकद या भारतीय जनता पार्टीची नातेपुत्यामध्ये चांगली आहे आणि आम्ही अधिक मिसळल्यानंतर जुन्याचा सन्मान आदर ठेवून आम्ही सगळी एकत्र भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं सगळ्या निवडणुका इथून पुढे लढणार आहोत.
ओके, धन्यवाद.